नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास करतो आणि वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना जसं मागच्या वेळचं लेक्चर होतं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की वास्तुशास्त्राचं काम करणं हा देवाने मला दिलेला जॉब आहे, माझ्या नशिबाने दिलेला मला जॉब आहे. हाचा विचार करून आपल्याला या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. त्यामुळे त्याचा अभिमान पण बाळगला पाहिजे आणि आपल्या मनामध्ये जे किलमिश येत आहे की अरे बापरे, मी माझ्या जीवनामध्येच एवढे प्रॉब्लेम आहेत तर माझ्या जीवनातलेच प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करता येत नाही, तर मी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसं करू, हा विचार मनामध्ये येऊ देऊ नका. काम करा, तुमच्या जीवनातले प्रॉब्लेमसुद्धा हळूहळू दूर होतील. किंबहुना या वास्तुशास्त्राचा अभ्यास करतानाच हा विषय येतो की मला ती क्षमता तयार होते की मी माझ्या जीवनातले एका साईडला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना करताना मी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत राहतो किंवा त्यांना मार्गदर्शन करतो. ती क्षमता आहे ना, कारण आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा अभ्यास करत असताना आपण स्वतःच्या जीवनाचा अभ्यास करतो ना. जेव्हा मी तुम्हाला वास्तुशास्त्र शिकवतो, वास्तुशास्त्र शिकवत असताना तुम्ही इंट्रॉस्पेक्शन करता की नाही? मी तुम्हाला तुमच्या घरी घेऊन जातो मनाने, मी सांगतो बघा तुमच्या घरामध्ये ह्या दिशेला हे आहे का, त्या दिशेला ते आहे का, मग तुमच्या जीवनात हे आहे का, तुमच्या जीवनात हे चालू आहे का, हे तुम्हाला क्लासमध्ये बसून पण तुम्हाला मी तुमच्या घराची सैर करणार. ॲक्च्युअल तर आपण प्रॅक्टिकल व्हिजिट करणारच तुमच्या घरामध्ये, पण तुम्हाला क्लासमध्ये शिकवताना तुम्ही स्वतःहून जेव्हा मी काही गोष्टी सांगणार तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही मनाने पण जाणार, हां सरांनी बरोबर सांगितलं, बरोबर ह्या दिशेला हे असल्यामुळे असं होतं, त्या दिशेला ते असल्यामुळे असं होतं, हो बरोबर माझ्या जीवनात मागच्या वर्षी हे झालं, ह्या गोष्टीमुळे झालं, चला आता आपल्याला त्याच्यासाठीचा मार्ग सापडलेला, आपण असं करूया. त्यामुळे वास्तुशास्त्राचा अभ्यास केला म्हणजे मला काही फरक पडणारच नाही असं नाही. पहिला मला माझ्या जीवनाचा अभ्यास करायचा आणि तो अभ्यास करता करता मला वास्तुशास्त्राचं नॉलेज दुसऱ्यांसाठी पण वापरायचं आहे. तेव्हा माझेच प्रॉ माझेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहेत. ते क्लासमध्येच जेव्हा मी तुम्हाला जे काही मी क्लासमध्ये शिकवतो त्या क्लासमध्येच तुमचा तुमच्या प्रॉब्लेम जीवनाकडे किंवा जीवनाकडे येणाऱ्या प्रॉब्लेमकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्ण चेंज होऊन जातो. क्लासचा स्टार्टिंगचे असलेले तुम्ही आणि क्लास संपल्यानंतरची तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला जमीन अस्मानाचा फरक जाणवणार. एवढी ताकद वास्तुशास्त्राच्या नॉलेजमध्ये, आणि ते तुम्हाला मी देणार, तो कॉन्फिडन्स देणार तुम्हाला, ते नॉलेज देणार.
ते ज्ञान देणार तुम्हाला. तुमचा तुमच्या जीवनाकडे, तुमचा तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्सकडे, तुमचा तुमच्या वास्तूकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे चेंज आणि पॉझिटिव्ह आणि सक्षम करण्याची ताकद ह्या कोर्समध्ये आहे किंवा या वास्तुशास्त्राच्या नॉलेजमध्ये आहे. त्यामुळे हा विचार जो मनामध्ये येतो, जो मागच्या वेळी मी सांगितला, तो तुम्ही डोक्यातून काढून टाका. आणि तुम्हाला तर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहेत, त्याच्याबद्दलचे मार्ग मिळणारच आहेत, परंतु तुम्ही लोकांचे सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. आता एक डोक्यातून विषय जात नाही तेवढा दुसरा विषय डोक्यामध्ये चालू होतो की सर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, आम्ही लोकांच्या घरामध्ये जाणार, आम्ही लोकांच्या घरामध्ये जाऊन लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, पण ते लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना मला तर काय होणार नाही ना, मला तर तिकडचे येणार. कारण ते आजकाल वास्तुतज्ञ चं काम करताना किंवा वास्तुशास्त्र शिकवताना खूप लोकांना घाबरवलं जातं की मग त्या घरामध्ये तुम्ही गेलं, मग त्या घराची एनर्जी, मग त्या एनर्जीचा तुम्हाला त्रास होईल, मग त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता ते तुमच्या तुमच्या मागे त्यांचे प्रॉब्लेम लागतील, अमुक तमुक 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 बरंच. म्हणजे लोकांना शिकवण्यापेक्षा लोकांना घाबरवण्याचे प्रकार क्लासेसच्या माध्यमातून भरपूर चालू आहेत. त्यामुळे अशा लोकांसाठीचा हा लेक्चर आहे की जे लोक म्हणतात की सर आम्ही लोकांच्या घरी जाणार, मग त्यांची नेगेटिव्ह एनर्जीचा त्रास किंवा त्यांची नेगेटिव्ह एनर्जी घेऊन तर आम्ही आमच्या घरात येणार नाही ना, किंवा त्याचा आम्हाला तर त्रास होणार नाही ना, किंवा त्याच्यामुळे तर आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स वाढणार नाही ना, त्यापेक्षा नको बाबा त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह त्यांना करू दे, मी बाबा काही करत नाही. त्यामुळे लोकांना प्युअर नॉलेज देण्यापेक्षा लोकांना घाबरवण्याचं नॉलेज आजकाल देण्याचं काम चालू आहे. एकमेव मला वाटते Sanjay Patil नावाचा व्यक्ती जो तुमच्याशी बोलतोय तो अतिशय ताटपणाने आणि कॉन्फिडन्सली, आत्मविश्वासाने सांगतो की ही गोष्ट होत नाही, तुम्ही ह्या गोष्टीच्या मागे लागू नका आणि घाबरू नका आणि बिनधास्तपणे तुम्ही वास्तुशास्त्राचा नॉलेज घ्या. जगामध्ये अशी कुठल्या जॉब आहे की ज्या जॉबमध्ये कुठलीही घटना घडण्याची, निगेटिव्ह घटना घडण्याची शाश्वती नाही. प्रत्येक, अहो आपण घराच्या बाहेर पडलो, कोण कोणाला ठोकेल आपल्याला माहिती नाही. ठोकेल म्हणजे गाडीने, कोण कोणावर चाकूचा वार करेल, कोण कोणावर एखाद्याचं गाडीने मारेल किंवा एखाद्याचा ॲक्सिडेंट होईल किंवा कोणाशी मारामारी होईल, ह्याची आपण शाश्वती देऊ शकतो का?
एखादा माणूस देवदर्शनाला जातो, अख्खा अख्खाच्या परिवारच्या परिवार ॲक्सिडेंटने मेला जातो. मग आपण म्हणतो अरे बापरे, देवदर्शनाला गेले, कसे मेले? गेले. म्हणून आपण देवदर्शन करायचं बंद करतो का? क्रिकेटमध्ये सुद्धा अनेक असे ॲक्सिडेंट होतात, म्हणून लोकांनी क्रिकेट खेळायचं बंद केलं का? बॉक्सिंगमध्ये सुद्धा अनेक इन्सिडेंट, बॉक्सिंगमध्ये तर लोक मेलेले आहेत, म्हणून लोकांनी बॉक्सिंग खेळायचं बंद केलं का? फुटबॉलमध्ये हार्ट अटॅक हार्ट अटॅकने अनेक फुटबॉलपटू गेलेले आहेत, कारण प्रचंड धावावं लागतं ना त्यांना. धावणं धावणं धावण्यामध्ये तर त्यांचं हृदय तेवढं एखाद्याचं सक्षम नसेल तर काही कालावधीनंतर त्याला हार्ट अटॅक येतो. अनेक फुटबॉलपटू हार्ट अटॅकने गेलेले आहेत. मग त्यांनी फुटबॉल खेळणं आपण बंद केलं का? मग जर हे सगळं बंद नाही केलं, मग हा हा विचार जो आहे तो वास्तुशास्त्रासाठी हा नियम का लावतो की अरे बापरे, ते करताना आम्हाला काय होईल का, मग त्यांच्या घराची एनर्जी आम्हाला नाही का? अशी अशी काही लागत नाही. लक्षात घ्या, क्रिकेट जेव्हा खेळतो ना आपण, तेव्हा क्रिकेट खेळताना आपण कशाने खेळतो? सीझनच्या बॉल, सीझन बॉल असतो, तो कडक असतो. मग सीझन माहिती आहे बाबा, मी सीझनच्या बॉलने खेळतो. मग खेळतानाच आपण हेल्मेट, ग्लॉव्ज लावलेला असतो आणि ते लावूनच खेळायचं असतं, कारण मी सीझन खेळतोय. आता समजा मी गाडी चालवतो, तर गाडी चालवतो तर गाडी चालवताना नियम आहे, तुम्हाला सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे. बापरे, सीट बेल्ट लावायला लागतो का? बापरे, मी नाही मग गाडी चालवणार, असं असतं का? गाडी चालवताना सीट बेल्ट लावणं हे त्या कामाचा एक भाग आहे, त्यासाठी घाबरायची गरज नाही. तसं जेव्हा आपण वास्तुशास्त्राचं काम करतो तेव्हा ते एक प्रकारे आपण एनर्जीशीच खेळत असल्यामुळे एनर्जीच्या संदर्भातले काही ठोकताळे आहेत जे आपण क्लासमध्ये शिकवणार मी तुम्हाला. ते सगळं ठोकताळ्यांचा विचार करून आपल्या लोकांच्या घरी जायचं आहे. त्यामुळे एखाद्याच्या घरी गेल्यावर मला काहीतरी होईल किंवा त्यांच्या निगेटिव्ह एनर्जीचा मला त्रास होईल असं कधीही काहीही होत नाही. पहिली गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये की जेव्हा आपण लोकांच्या घरी जातो तेव्हा आपण मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्वर आहे असं म्हणून आपण जात नाही. जसं मागच्या लेक्चरला सांगितलं, आपण कोण आहोत तर आपण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्वर नाही आहेत. आपण लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत. त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला गेलं तर आपलं अख्खं आयुष्य जाईल, पण आपण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत. मग आपण कोण आहोत? आपण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांना सक्षम बनवायला जातोय, त्यांना एक मार्ग दाखवायला जातोय आणि त्यांना त्यांचेच प्रॉब्लेम त्यांना सॉल्व्ह करायला सांगतोय आणि त्याच्यासाठीचा मार्ग आपण दाखवतोय.
त्यामुळे आपली जी भावना आहे ती भावना काय, आपली भावना त्यांना मदतीची आहे की मी तुम्हाला मदत करायला आलो. अ मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नाही, मी तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत करायला आलेलो आहे. मग मदत करायला जेव्हा माणूस जातो ना तेव्हा त्याचे जे प्रेझेंटेशन असतं किंवा त्याची जी भावना असते, त्याचा जो विवेकपणा असतो, त्याची सहनशीलता असतं, त्याचा जो आदर युक्त भाव असतो, ते सगळे गुण आपल्याला तिथे घ्यावे लागतात की अतिशय समर्पित भावाने किंवा आपण ज्याला म्हणतो अतिशय प्रेमाने आपल्याला तिथे बोलावं लागतं, वागावं लागतं, आपला ॲटिट्यूड त्या पद्धतीचा असावा लागतो. म्हणजे ज्याला आपण म्हणतो एक प्रकारे आपण त्या वास्तूला प्रथम शरण जातो, त्या वास्तुदेवताला शरण जातो आणि सांगतो, अरे बाबा मी ह्या घरामध्ये आलेलो आहे, मी या घरातल्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांना मदत करायला आलेलो आहे, हे वास्तुदेव तू तुम्हाला मदत कर. तिकडे पण काही एनर्जी असेल ना, पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी, तर ही जी काही पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी, हिला आपल्याला प्रथम शरण जायचंय, नमस्कार करायचा आहे. आपल्याकडे चांगल्या लोकांना नमस्कार केला नाही तरी चालेल, पण वाईट लोकांना नमस्कार करा असं सांगितले. दुर्जनम प्रथमम वंदे, दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. म्हणजे दुर्जनाला प्रथम वंदन करा, सज्जनाला नंतर केला तरी चालेल. जसं आपण त्या घरातल्या एनर्जीला आपण काय करतो, निगेटिव्ह एनर्जीला प्रथम नमस्कार करतो, शरण जातो की बाबा मी तुला काही त्रास देत नाहीये. आपला ॲटिट्यूड त्या पद्धतीचा असला पाहिजे. आपण आपला ॲटिट्यूड त्या पद्धतीचा ठेवत असतो, तो त्या कामाचा एक भाग आहे. अ मी तुमचा आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, बघूया कशी तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी राहते. अशा ॲटिट्यूडने गेलो तर संपलं मग तुमचं. तुमच्या दो वर्षा दोन वर्षात तुम्हाला तुमचा बाजा बिस्तारा गुंडाळावा लागेल. कुठलीही एनर्जी, आपण वास्तूचं काम करतो म्हणजे त्या घरातल्या एनर्जीशी खेळत असतो एक प्रकारे. तर त्या घरातल्या एनर्जीला प्रथम तुम्ही मान सन्मान द्या. तुमचा ॲटिट्यूड, तुमचं त्या घरातमधलं जाणं, तुमचं त्या घरातलं बोलणं हे अतिशय आदरपूर्वक असलं पाहिजे, समर्पक असलं पाहिजे, समर्पित असलं पाहिजे. त्या घरातल्या एनर्जीला तुम्हाला मान सन्मान दिलाच पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण क्लासमध्ये शिकतो. कारण हे काय असं सांगण्याची गोष्ट नाही, ते ॲक्च्युअल प्रॅक्टिकल करून दाखवायची गोष्ट आहे की तुम्ही कसं बोलायचं, कसं वागायचं, समोरच्या व्यक्तीशी कसं बो हे करायचं, ट्रीट करायचं, त्याला हँडल कसं करायचं, हे तुम्हाला समजलं पाहिजे. ते ज्या पद्धतीचं केलं तर तुम्हाला त्या घरातल्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीचा तुम्हाला त्रास होत नाही, होणार नाही, हे मी तुम्हाला आता सांगतो. त्यामुळे एखाद्याच्या घरात गेल्यावर मला काहीतरी होईल, हो होऊ शकतं. जेव्हा तुम्ही त्या ॲटिट्यूडने जाल, बघू रे तुमचे काय प्रॉब्लेम आहे, मी बघतो तुमचे काय प्रॉब्लेम आहे, बघा एका झटक्यात तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, बघा मी तुम्हाला अमुक करतो, असं म्हणून तुम्ही त्या घरामध्ये त्या ॲटिट्यूडने त्या घरामध्ये गेलात तर मात्र ती एनर्जी तुमच्या मागे येऊ शकते. पण जर आपला ॲटिट्यूड योग्य पद्धतीचा असेल, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं, त्या एनर्जीला शरण जावं लागतं. त्या घरातल्या लोकांशी अदबीने, अतिशय ह्याने की मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आहे, माझा ऐक, मी सांगतो ते कर, अमुक, असं बोलायचं नाही. ते बोलत असतानाची एक पद्धत आहे, टोनिंग आहे. त्या घरातल्या माणसांना, त्या घरातल्या एनर्जीला आपल्याला मान सन्मान द्यायचं आहे आणि मान सन्मान देऊन आपल्याला त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. ना की आता मी तुम तुमच्या घरी आलेलो म्हणजे मी मोठा आणि तुम्ही छोटे. आता माझा वय चाळीस पन्नास या रेंजमध्ये आहे. मी एखाद्याच्या पन्नास साठ वयाच्या माणसाला मी जर मार्गदर्शन करणार आहे तर त्याला मला त्याच्या वयाचा मान द्यावा लागेल. त्याने माझ्यापेक्षा पन्ना वीस पावसाळे जास्त पाहिलेले आहेत. तर त्यांनी मला बोलवलं, मी सांगितलं आता तू साठी आणि मी पन्नाशी आहे, चल आता मी तू मला बोलवलं, आता तू माझं सगळं ऐकलं पाहिजे आणि मला असं कसं चालेल? एखादा वीस तीस वर्षाचा पण वास्तुतज्ञ असू शकतो आणि त्या वीस तीस वर्षाच्या वास्तुतज्ञाला पन्नास साठ सत्तर वर्षाचा माणूससुद्धा बोलू शकतो की अहो साहेब जरा या ना आमच्या घरी जरा बघा. मग त्या वीस तीस वर्षाच्या वास्तुतज्ञाने साठ सत्तर वर्षाच्या माणसाशी कसं बोललं पाहिजे? ही जी अदब आहे, हा जो ॲटिट्यूड आहे तो आम्ही क्लासमध्ये शिकवतो की त्यांनी आपल्याला वास्तूला बोलवलंय म्हणजे मी मोठा आणि तो छोटा असं नाही. त्याच्या नॉलेजचा, त्याच्या मोठेपणाचा, त्या क्लायंटच्या मोठेपणाचा, त्याच्या नॉलेजचा, त्याच्या वयाचा, त्याच्या पदाचा, प्रतिष्ठेचा आपल्याला मान सन्मान ठेवावा लागतो आणि तो मान सन्मान ठेवून आपल्याला त्यांना मार्गदर्शन करावं लागतं. आणि जेव्हा असे ॲटिट्यूडनी आपण जेव्हा आपण त्यांच्या घरामध्ये काम करतो तेव्हा कुठल्याही प्रकारची नेगेटिव्ह एनर्जीचा त्रास आपल्याला होत नाही, शंभर टक्के. पण त्याच्या विरुद्ध गेलो की ए मी आलोय आता तुमच्या घरी, तू काय पन्नास साठ वर्ष जगलाय, मी आता सांगतो तसं तुम्ही करा, अमुक करा, तमुक करा, आणि जर असं करून त्यांना त्या पद्धतीने आपण त्यांच्यावर वर्चस्व गाजवायला गेलो तर मग ते ती वास्तूची व्हिजिटच फेल आहे. ती वास्तूची व्हिजिट सक्सेस आम्ही मानत नाही, मी मानत नाही ती फेल. तुम्ही जेव्हा त्यांच्या घरामध्ये जे जातात, संपूर्ण घराचं मार्गदर्शन केल्यावर जे काय दोन तीन तास, चार तास, कोणाच्या घरी दोन तास जातात, कोणाकडे तीन तास जाणार, कोणाकडे चार तास पण वास्तूचं मार्गदर्शन होतं. ते केल्यावर जेव्हा तुम्ही त्या घरातून बाहेर पडता तेव्हा त्या घरामध्ये एक विशिष्ट प्रकारचा उत्साह असायला पाहिजे.
ना की तोच नर्वसनेस जो तुमच्या व्हिजिटच्या अगोदर त्यांच्यामध्ये होता. आणि तोच नर्वसनेस जर तुमची व्हिजिट झाल्यावर पण जर झाला असेल तर ती व्हिजिट फेल. उलट त्यांना वाटलं पाहिजे, अरे बापरे, हा माणूस आलाय आणि आपल्याला एवढं मार्गदर्शन केलं, यस, आत्ता आपण ह्या आपल्या प्रॉब्लेम्स मधून आपण बाहेर पडू शकतो. ही ताकद, ह्या कॉन्फिडन्स, हा उत्साह त्यांच्या मनामध्ये जेव्हा भरला जाईल आणि ते जेव्हा तुम्हाला सांगते, अहो तुम्ही आला, आम्हाला बरं मार्गदर्शन केलं, आम्हाला बराच आमच्या जीवनातल्या चुका कळाल्या आणि आता एक विशिष्ट ॲटिट्यूडने किंवा उत्साहाने किंवा मार्गक्रमणाने आता आम्ही जीवन जगणार, हे जेव्हा त्यांच्याकडनं आपल्याला एक फीडबॅक येतो तेव्हा आपण समजायचं माझे व्हिजिट सक्सेस झाले. आणि मग ह्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीचा त्रास आपल्याला होत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या घरामध्ये जातो, एखाद्या घरामध्ये वाईट शक्ती असते, काय असते, मग आपण जेव्हा जातो तेव्हा जातानाचे काही ठोकताळे आहेत, ते ठोकताळे जर आपण पाळले तर त्यानुसार आपल्याला त्या कुठल्याही घरातल्या एनर्जीचा त्रास होत नाही. त्यातला पहिला ठोकताळा आपला ॲटिट्यूड. दुसरा ठोकताळा असा की हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र आध्यात्मिक आहे. तुमच्याकडनं दररोज उपासना होणं गरजेचं आहे. गणपतीची कोणाला उपासना करायची आहे, कोणाला स्वामी समर्थांची उपासना करायची आहे, कोणाला देवीची उपासना करायची असते. असं प्रत्येकाचं एक आराध्य दैवत असतं, ते आपण समजून घ्यायचं असतं. एक तर आम्ही सांगतो तुम्हाला किंवा पत्रिका असते, त्या पत्रिकेमधून आपल्याला समजतं की ह्या देवाची तू आराधना कर. ती ती आराधना आपल्याला करायची असते आणि ती आराधना करून त्या देवाची शक्ती आपल्या मागे ठेवायची असते. आपल्याला स्वामींची सेवा करावी लागेल, दत्तगुरूंची सेवा करायला लागेल, ज्ञानेश्वर माऊलींची सेवा करायला लागेल, आपल्याला विठ्ठल रुक्माईची सेवा करायला लागेल, तुम्हाला एखाद्या देवीची, तुम्हाला आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. तर ह्या सगळ्या उपासना आपल्याला कराव्या लागतात. सगळ्या म्हणजे सगळ्याच नाही, आपल्याला जे आराध्य दैवत असतं त्याची, की ह्या दैवताची उपासना केल्यावर तू तुझ्या मागे एक शक्ती तयार हो होऊन जाईल. त्यामुळे ती शक्ती ची जेव्हा आपण उपासना करतो आणि अशी उपासना करत असताना जेव्हा आपण एखाद्याच्या घरात जातो तेव्हा त्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत नाही. त्यामुळे ही गोष्ट एक तर आम्ही तुम्हाला सांगतो आमच्या क्लासमध्ये, किंवा पत्रिका बघून आपण सांगतो, किंवा एखाद्या गुरुच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत असतो की तुम्ही ह्या देवाची उपासना करा म्हणून. त्यामुळे उपासना करणं ह्या क्षेत्र, कारण हे क्षेत्र आध्यात्मिक आहे, उपासना करणं गरजेचं आहे. तुम्हाला उपासना करावी लागेल, तुम्हाला पूजा अर्चा करावी लागेल, तुम्हाला मंदिरात दर्शन घ्यावे लागतील, तुम्हाला कुलदेवीची उपासना करावी लागेल. मग ती पंधरा मिनटं करा, वीस मिनटं करा, अर्धा तास करा, ते करा, करावंच लागेल. कारण तो त्या कामाचा भाग आहे. जसं आपण क्रिकेटर बघतो, क्रिकेटर फक्त आठ तासाची मॅचेस खेळतात का नाही, मॅचच्या सकाळी पण ते प्रॅक्टिस करतात, जेव्हा मॅच नसते तेव्हा पण त्यांची प्रॅक्टिस चालू असते, ते क्रिकेट खेळत असतात. आता तुम्ही धरून चला, सचिन तेंडुलकर सारखा माणूस ज्याने वीस तीस वर्ष क्रिकेट खेळला, तो शेवटची मॅच खेळत असताना सुद्धा तो प्रॅक्टिस करत होता. तो असं नाही बोलला आता वीस पंचवीस झालं मी क्रिकेट खेळतो, आता मला क्रिकेटच्या प्रॅक्टिसची गरज नाही, आता मी काय डायरेक्ट उठणार, बॅट घेणार, जाणार मैदानावर. नाही, त्या मॅचच्या अगोदर पण क्रिकेट खेळतात. जेव्हा त्यांचे मॅचेस नसतात तेव्हा, जेव्हा ते घरी असतात तेव्हा पण ते क्रिकेट खेळतात. क्रिकेट हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तशी उपासना, तुम्ही व्हिजिटला जा अगर नका जाऊ, आज काम असेल किंवा नसेल, तुम्हाला उपासना दररोज करावी लागेल. मग उपासना कशी करायची, काय करायची, कुठल्या देवाची करायची ते आम्ही तुम्हाला सांगणार ना. ती उपासना करावी लागेल, कारण हे आध्यात्मिक क्षेत्र आहे. असं नाही की उठलं आणि निघालो आणि घेतली बॅग आणि गेलो, मार्गदर्शन केलं आणि फीज गेली आणि आलो आमच्या घरी, असं होत नाही. प्रत्येक क्षेत्राचे एक नियम आहे, ते नियम आपण पाळणं गरजेचं आहे. डॉक्टरचे डॉक्टरचे नियम आहे, क्रिकेटर किंवा स्पोर्ट्समनचे स्पोर्ट्समॅनचे नियम आहेत, तसे आध्यात्मिक क्षेत्र आहे तर आध्यात्मिक क्षेत्राचे काही नियम आहेत ना, ते नियम तुम्हाला पाळावे लागतील. ते नियम पाळले तरच तुम्ही त्या क्षेत्रामध्ये राहाल, टिकाल आणि त्या क्षेत्रातल्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीचा तुम्हाला त्रास होणार नाही. तेव्हा ते नियम पाळणं गरजेचं आहे. ते नियम जे काय आता दोन चार सांगितले ते बाकीच्या मी क्लासमध्ये सांगतो तुम्हाला की हे नियम पाळा आणि मुख्य भर उपासनेवर द्या. ती उपासना आपल्याला देवांची करायची आहे, कुलदेवीची करायची आहे. आणि बघा मग तुम्हाला तुमच्या जीवन, तुमचं जीवन तर चांगलं होईलच, परंतु तुम्ही लोकांचं जीवनसुद्धा चांगलं कराल आणि लोकांचं जीवन चांगलं केलं की लोक आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपण अजून आपल्या जीवनाची प्रगती करतो. तेव्हा अशीच आपण आपण सगळेजण आपापल्या जीवनाची आपण प्रगती करूया आणि असंच आपण वास्तुशास्त्राचं काम करूया, वास्तुशास्त्राचा क्लास करूया. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडलेला आहे त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि असंच आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास करूया. तोपर्यंत थांबतो, पुढच्या व्हिडिओसाठी नमस्कार आणि धन्यवाद.